जिवंत राहणं हाच विकास आहे असं गृहीत धरावं अशी परिस्थिती सध्या आपल्या महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये दररोज सरासरी 8 शेतकरी आत्महत्या करतायत. म्हणजे रोज सकाळी उगवणाऱ्या सूर्याबरोबर कुठल्या तरी एका घरामध्ये पडत्या भावामुळं, वादळामुळं, बँकेच्या नोटिशीमुळं किंवा विमा न मिळाल्यामुळं घर उद्ध्वस्त होतंय. आणि ही केवळ बातमी नाहीये, तर ही महाराष्ट्राच्या पराभवाची कहाणी आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचे आकडे वाढत आहेत, पण मंत्री महोदय मोबाईलवरती रम्मी खेळण्यामध्ये गुंग आहेत, ते सुद्धा सभागृहामध्ये. आणि इतर सुद्धा चर्चा कोणत्या होत आहेत महाराष्ट्रामध्ये, तर कोणाच्या भाषणावरती कोण किती चिडलं, कोण काय बोललं, कुठल्या तरी नेत्याचं व्हॉट्सअप स्टेटस काय होतं, हनी ट्रॅप आणि शहरांच्या नावामध्ये करायचे बदल, हमरी तुमरीवरती आलेले नेते आणि कार्यकर्ते याची सुद्धा चर्चा होताना दिसते. तुम्हाला लक्षात येतंय का नाही माहिती नाही, पण ही फक्त असंवेदनशीलता नाहीये, तर ही सिस्टमॅटिक दुर्लक्षाची राजकीय पद्धत आहे. महाराष्ट्र या देशातील क्रमांक 1च्या राज्यामध्ये पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे शेतीसाठीचा. आजही फक्त